रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. कृष्णाची बाई किती सांगू कहाणी, कृष्णाची बाई किती सांगू कहाणी, कालकीच्या डोईवरी नाचे जगजेठी, कालकीच्या डोईवरी नाचे जगजेठी. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. घागर घेऊन पाण्यासी जाता, घागर घेऊन पाण्यासी जाता, कृष्ण कन्हैया वाटेवरी होता, कृष्ण कन्हैया वाटेवरी होता. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, कृष्ण कन्हैया अडवित वाटा, कृष्ण कन्हैया अडवित वाटा. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. दया दुधाचा डोईवरी माठ, दया दुधाचा डोईवरी माठ, हळूहळू चढते यमुनेचा घाट, हळूहळू चढते यमुनेचा घाट. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. एक जनार्दनी राधा झाली वेडी, एक जनार्दनी राधा झाली वेडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी. सुंदर ते ध्यान आहे किती छान, सुंदर ते ध्यान आहे किती छान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. रामकृष्ण हरी.